आता आम्ही घाट उतरलेलो आहोत. गरमी होते पण ते होईल. इथे बेडूक शिजवायला घेतलेत सूरज भाऊनी, साफ करतोय. केला होता, आता फ्राय करणार आहे. घर ठेवलेला आहे इथे, किती सुंदर असा आहे. टायर पण आहे आपल्याकडे. आले.
काढ.
हॅलो गाईज, आज आपण चाललेलो आहे तलावली येथे बॅकवॉटर्स, धामणी डॅमचं बॅकवॉटर्स आहे, तिथे एक्सप्लोअर करण्यासाठी जातोय. इकडे पण आपण वनभोजन करणार आहोत. नेहमीप्रमाणे मामाशी आलेले आहेत गावाला, त्यांना घेऊन जातो पिकनिकसाठी. नवीन स्पॉट आहे, सो नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण लिंगाची मेटच्या घाटामध्ये लागलेलो आहोत. पियू पण रडते. ठीक
हाय कर, hi hi. No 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 no. दे दे.
आहे, पिकअप मध्ये सगळे मागे बसले. आता आम्ही घाट उतरलेलो आहोत. थोड्याच वेळात पोहोचणार आहोत आपण, दहा मिनिटात. आणि जास्त टाइम नाही लावणार आहोत, पटापट आपण खायचं बनवूया. मागच्या वेळेस पण राहून गेलं होतं, यावेळेस स्पीकर नाही आणला आपण गाणी लावायला. आपण आपल्या जागेवर पोहोचलोय, पण तिथे ते झाड तोडलं होतं आणि उडीद पेरलेलं आहे. सो आपण थोडंसं लोकेशन चेंज केलं, तिथंच आहे बाजूलाच, पण तिथे जास्त सावली नाही. आणि आज पावसाचं वातावरण झालं त्याच्यामुळे हवा पण बंद झालेली आहे, जरा गरमी होते, पण ते होईल शॉर्ट थोड्याच वेळात. तोपर्यंत आपण स्वयंपाकाचं उरकून घेऊया. माझ्या मागे मागे बघू शकता तुम्ही किती मस्त असं लोकेशन आहे, हे बघा, आहे की नाही. इकडे भात कापणी पण अर्धी झालेली आहे, अर्धी बाकी आहे. पावसामुळे बघा असं नुकसान होतं, भात खाली पाडलेलं आहे. आपल्याला आता गरम झालेलं आहे खूप, त्याच्यामुळे आपण थोडंसं आंघोळ करूया आणि मग जाऊया स्वयंपाक बनवण्यासाठी. इकडे बघू शकता माझ्या मागे किती सुंदर असं आहे.
टायर पण आहे आपल्याकडे. हा, मायरा पण आलेली आहे इकडे आंघोळ करायला. मायरा, तुला पोहायचं आहे? हा हो. <laughs> हा <laughs> गया तो गया, मिलेगा नहीं फिर. हा, मस्त आहे निळशार पाणी. इकडनं मस्त येत आहे. Subscribe our channel. याच्यात दिसतोय की माहिती नाही, पण समोर महालक्ष्मीचा डोंगर पण आहे, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. या डोंगराच्या कोपऱ्याला बघा, बघूया झूम करून. अरे बेटा, इथे जे महालक्ष्मीचा डोंगर दिसतोय, याच्यात दिसतो की नाही माहिती नाही, बघूया. दिसला तर दिसला. इथे आहे. वाव, लाजवाब, रिलॅक्स एकदम. फक्त स्पीकरची कमी आहे, स्पीकर नाही आला यावेळेस. हाय हाय सांग हाय. बघतो आपण आतमध्ये जाऊन. एवढं मस्त आहे ना पाणी, थंड पण नाही गरम पण नाही, निघायलाच वाटत नाही. हॅलो हॅलो, एकदा आपण बुडी आणि जाऊया मग.
हो, उडीद पण पेरलेला आहे, उडीद पेरलाय. उडीद डाळ खाता ना तुम्ही, ते इकडे पेरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्याला शेंगा आलेल्या आहेत, त्यातून थोडे सुकतील का मग त्याच्यातून उडीद निघतो, मग त्याची डाळ बनवतात. हा. इकडं चिल्लर पार्टी आणि हे मोबाईलवाले नुसते मोबाईलमध्ये आहेत,
आम्ही नाही मोबाईल
काम करत नाही. काम पे लग जाओ, काम चोरो.
आम्ही रिलॅक्सिंग करतोय.
जेवण पण तुम्हाला रिलॅक्सिंगच भेटेल, डाएटवाला. <laughs> हा सूरज भाऊ भुसारा बेडूक साफ करतोय, शिजवलेत हे बघा. त्याच्यातून बोनलेस करतोय तो, बोन बाजूला करतोय, बघू शकता तुम्ही. हे बघा बोनलेस फ्रॉक. आता त्याला आपण फोडणी देणार आहोत. लहान लहान केलेस तरी चालेल. हे बघू शकता तुम्ही, हे बोनवाले आहेत, त्याची स्किन उतरवलेली आहे आणि हे बोनलेस. ओके, आता पुढे जाऊया आपण. पुढे काय चालू आहे? इथे बांगडा आणला होता, आता फ्राय करणार आहेत, मामी साफ करतात. इकडे काय ठेवलंय?
चिकन.
हे चिकन ठेवलेलं आहे इथे, दिसतंय <laughs> नाही. मस्त असा माहोल तयार झालेला आहे, गाणे चालू आहेत, तुम्ही ऐकू शकता. इकडे आयलंड पण आहे, इकडनं पण पाणी आहे आणि या साईडला पण पाणी आहे. Three sixty nine two seventy degree पाणी आहे. इकडनं असं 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 पाणी आहे आणि इथेपर्यंत आहे. फक्त एवढाच अँगल पाणी नसेल, बाकी सगळीकडे पाणी पाणी. कंटिन्यू हवा चालू आहे, हे माहोल आहे. इकडे जेवण चालू आहे यांचं. हा पप्पांना आणायला चाललाय. ते जिथं चिखल आहे ना तिथं चा चालवतात.
कुठला पीस पाहिजे?
हा बांगडा फ्राय.
हे घे तुला बांगडा ना.
चावी चावी
तू खाणार?
ही बघ इथं.
दाखवतो ना. मायरा जेवत आहे. आवडलं ना तुला? मस्त ना? असं कर, असं असं कर, असं कर. छान छान म्हण छान. हम्म, रिया पण इकडे. हां कर. हम्म, छान. हे इकडे पासलाटले आहेत, यांना दुसरी कामं नाही, नुसती मोबाईल.
बघ माझी स्टोरी.
हं? निघ. निघ. तू आली कशाला मोबाईल बघायला?
ठीक आहे, आपण ठेवूया.
हा,
नऊ पर्सेंट चार्जिंग.
तू कशाला आली? हा, हे डॉक्टर नुसते मोबाईलवर असतात, स्वतःला चष्मा लावून राहिली.
का पण?
ही आहे आमची बेडकांची भाजी. पियू पियू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. झोपली झोपली. साडेचार वाजलेले आहेत आता. थोडासा ऊन कमी झालेलं आहे आणि मुंग्या आलेल्या आहेत. थोडंसं ऊन कमी झालेलं आहे आणि हवा पण सुटलेली आहे मस्त अशी. बाकीचे जेवतायत आणि आम्ही मस्त असा व्ह्यू एन्जॉय करत आमचं चाललेला आहे कार्यक्रम. तुम्ही समजू शकता हा व्ह्यू आहे आमच्या समोर. इकडे महालक्ष्मीचा डोंगर पण आहे. ऊन येतं जात आहे पण एवढं ऊन नाही आहे आता, बऱ्यापैकी. हे मोहाचं झाड आहे. मोह्याची फुलाची दारू पाडतात आमच्या ह्याच्यात. मस्त महत्त्वाची एकदम आयुर्वेदिक अशी दारू आहे. रेअरली भेटते, रेअरली म्हणजे इकडे आमच्याकडे भेटते, पण ते औषध आहे. जेव्हा करोना आला होता ना तेव्हा सगळी लोकं प्यायची औषध म्हणून. सो जो प्या जे प्यायचे ना त्यांना करोना निगेटिव्ह यायचा.
तो तुम्हाला दाखवतो तिकडे आमचं जेवण पण चाललेलं आहे. हो बुक्कड
ते ते हातात येते.
दाखव, ताट दाखव.
क्लचर दे.
हो मेनू पाय आमचा.
दे क्लचर.
फिश आहे, चिकन, फ्रॉग, कांदा, राईस आणि हो बिडवी.
ए, पाणी घेऊन येतं.
अरे थम्सअप तान
थम्सअप इथंच आहे, तिथे नाही थम्सअप.
कुठं आहे?
मग आता चार्जिंग संपला.
आपण आता चाललेलो आहे तिकडे त्या आयलंडवरती. आपण आता त्या आयलंडवरती चाललेलो आहे.
पप्पा गेले,
आपण तिकडे जाऊया आणि रिटर्न येऊया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओवर शेवटपर्यंत बघत राहा.
बाय बाय. आणि व्हिडिओ आता कट करीन.
आणि थकलो, मस्त असा सनसेट होत आहे. ब्युट ब्युटिफुल इव्हनिंग. आता सनसेट होत आहे. आपण आता घराकडे जाऊया. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा आणि असे मस्त गमतीशीर व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत बाय बाय. आमच्या ब्लॉगचा पॅकअप झालेला आहे. बच्चे कंपनी चाललेली आहे.
आता आणता येईल आहे दोन मी घेतली तर.
आता हे पॅकअप वाले इकडे चाललेले आहेत.
हा, याच्यात पाणी आहे आणि याच्यात हे आहे.
ए पाणी खाली करून, पाणी खाली कर.
खाली केलाय बाटल्या दुसऱ्या दुसरं आहे ते आपण टाकतो.
हां
हे आता घेता येतील ना? Tata bye bye.
subscribe <laughs> Subscribe करा. <laughs> देडका देडका खाली
चाललो, बाय बाय. खाली
बनवली.
बनवली.
अशा प्रकारे आता आपला ब्लॉग एंड व्हायच्या मार्गावर आहे. आपल्या आता सगळं खाऊन पिऊन झालेलं आहे. सनसेट पण झालेला आहे. आपण टायर घेऊन चाललेलो आहोत पुढे आपल्या गाडीकडे. सांभाळून जायला लागेल. तुम्ही बघू शकता किती मस्त सनसेट होत आहे. आहे का नाही लाजवाब, पैसा वसूल.
काय कोण नॉन राईड कर देता.
पियू, तुला आवडला लोकेशन?
आवडलं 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 बोल.
आवडला? तुला आठवेल का मोठी होशील तेव्हा? नंतर ब्लॉग बघ हो.
ते उजेडच पाहत.
हा,
बाय कर, बाय बाय बाय.
तुला कसं वाटलं?
मस्त, एकदम भारी.
हा, तुम्हाला?
डुकर
होळी काढली नाही त्याच्यामुळे आम्हाला जरा खंत वाटली.
हा
होळी काढायला पाहिजे होती जरा.
हो, होडी पुढ होडी पुढच्या वेळेस येईल. बारा वाजेच्या बारा वाजेच्या ऐवजी दहा वाजता या. मेकअप करायचं ठेवून द्या, तेव्हा होडी निघेल.
नाही तर एवढीच निघत नाही.
हा, तुम्हाला
फाटी घेणार आहे मामा.
हे मामाश्री आलेले आहेत मेहनत करून फाट्या घेऊन. हम्म, ओके.
पोरीला टेन्शन आला.
बाबा भंगार
जातानी फाटे त्याच्याकडे.
तुला कसं वाटलं?
सांगितलं
तुम्हाला तुम्ही इथं तलावलीच्याच आहात.
चांगलं वाटलं ना?
तुम्ही तुम्ही पहिले बघितलेलं नाही लोकेशन.
बघितलं ना?
पुढच्या वेळेस तुमच्या हजबंडला पण घेऊन या. ऑफिसला जाईल तरी रागावून राहा आणि त्याला घेऊन या. <laughs> रिया, पुढच्या वेळेस पप्पासला घेऊन यायचा हो.
तरी तर काढून ठेवू.
आई हो, सूर्या आता बाईक घेऊन जातो. तुम्ही बघू शकता इथे पप्पा इकडं बाटल्या गोळा करतात. <laughs> त्यांना मिरच्या लावायच्या आहेत ते बाटल्यामध्ये. <laughs> बाटल्याचा सही इस्तेमाल करणार आहेत. इकडे आई आलेल्या आहेत सामान घेऊन. आणि तुम्ही इकडे व्ह्यू बघू शकता किती मस्त सनसेट झालेला आहे. मस्त गाणे वाजतायत. हे बघू शकता तुम्ही किती मस्त लोकेशन आहे. जर तुम्हाला आमच्यासोबत पार्टी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, मला डीएम करा. आणि किती मस्त व्ह्यू आहे. इथं बोट पण आहे बघा, हे बघा बोट राईड पण भेटेल, आपण ती पण अरेंज करूया. हे बघा, हे पण अरेंज करूया आपण, बोट राईड पण अरेंज करूया. हे इथे बघा मस्त झाड पण आहे. एक.